नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, काल परवा ST महामंडळाचे जनसंपर्क अधिकारी यांच्यामार्फत एक पत्रक व्हायरल करण्यात आले. त्या पत्रकामध्ये ST महामंडळामध्ये भविष्यात एअर हॉस्टेसप्रमाणे कुठंतरी हवाई सुंदरीप्रमाणे महिला ST सोबत देण्यात येणार आहेत किंवा काय जे त्यांचा निर्णय असेल ते असेल. या गोष्टीची चर्चा STच्या प्रत्येक ग्रुपवर आहे. मित्रांनो, ही चर्चा करत असताना वेगवेगळे निर्णय राज्य सरकार किंवा STच्या येणाऱ्या पदावरच्या अध्यक्षांनी किंवा ST प्रशासनाने जरी घेतले असले, त्या गोष्टीचं स्वागतच आहे. शेवटी आज त्यांच्याकडं सर्व अधिकार आहेत, आज त्यांच्याकडं सर्व निर्णय घ्यायची क्षमता आहे, आज त्यांच्याकडं जे काही आहे ते त्यांच्या माध्यमातून STमध्ये हाताळू शकतात. परंतु त्यांना मला एक सांगायचं आहे की बाबा, STच्या चहूबाजूने विचार करून निर्णय घ्यावा. कुठंतरी STमध्ये रात्रंदिवस काम करणारा कर्मचारी कुठल्या स्टाफ रूमला जाऊन झोपतो, काय परिस्थिती त्या स्टाफ रूमची, तिथं फॅनची व्यवस्था किती आहे, तिथं आंघोळीच्या पाण्याची व्यवस्था काय, बाथरूमची व्यवस्था काय, आज ज्या STच्या बसेस लाईनवर चालतात त्या बसेसची कंडिशन काय, STच्या बसेस वेळेवर चालतात का, STच्या बसेस वेळेवर धावतात का? तुम्ही जे काही निर्णय जाहीर केला त्याच्याबद्दल स्वागत आहे. तुम्ही जे काही मागच्या काही दिवसापूर्वी STचे काही बस स्टँड 60-60 वर्षासाठी भाड्यानं देऊन टाकले, त्या बी गोष्टीचं स्वागत आहे. परंतु तुम्ही जे निर्णय घेता त्याच्याबद्दल स्वागतच आहे. शेवटी आज किती विरोध करायला गेलो तरी आम्ही आमच्या पगारी मिळवू शकणार विरोध करून, तर या निर्णयाला विरोध करायला आमची काय ताकद आहे? जे आहे ते स्वागत आहे. तुम्ही जे निर्णय घेता त्याबद्दल काहीच आमच्या मनात किंतु परंतु नाहीये. परंतु ज्या गोष्टी तुम्ही करत आहात त्या गोष्टी करत असताना कुठंतरी दुसऱ्या अँगलनं कर्मचाऱ्याच्याही दृष्टीने विचार करावा. गोगावले साहेब, तुम्ही चांगल्या प्रतिमा असणारे व्यक्तिमत्व, राजकीय दृष्ट्या सक्षम व्यक्तिमत्व, मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या जवळचे व्यक्तिमत्व आहेत. STचा कर्मचारी भरडला चाललाय, पिचडला चाललाय. STच्या कर्मचाऱ्यांची जी काही आजची परिस्थिती आहे ती खूप वाईट परिस्थिती. STच्या कर्मचाऱ्यांना 2016 पासून आजपर्यंत जे जे काही पगार मिळणं अपेक्षित होतं, 16 ते 21 इन्क्रीमेंट असतील, जे काही 16ला घोषित केलेले किंवा 18ला घोषित केलेले 4849 कोटीमधील पैसे असतील किंवा 18 पासून आतापर्यंत DAचा फरक असेल किंवा आत्ता पगार घोषित केली त्याच्यामध्ये जे काही 1/4/2000 20 पासून जे पगारवाढीचा फरक असेल, या गोष्टी तुमच्या माध्यमातून आज उद्या घोषित करायला पाहिजे. तर तुम्ही इकडं हवाई नाही, अजून काय करायचे ते करा. तुम्ही एसटीचा चेहरा मोहरा बदलून टाका, एसटीचे बस स्टँड बदलून टाका, एसटीचं काय करायचं ते करा, पण दुसऱ्या अँगलनं सुद्धा कर्मचारी त्याच्यात काम करतोय ना, तो तुमच्या घरचा किंवा प्रशासनाचा सालगडी नाही, कुठंतरी प्रशासकीय कर्मचारी आहे किंवा कुठंतरी तो एक सन्मानजनक वागला पाहिजे, असं करा. नाहीतर तुम्ही एखाद्या सालगड्याचं कसं असतंय, आकड्यावर जाऊन झोपला एखाद्या मालकाच्या, तिथं मच्छर चावायलेत का, पाऊस यायलाय का, त्याला गरमायलंय का, त्याला काय होईल, काही घेणदेण नाही, असं करू नका. किमान किमान एका अँगलनं एसटीची प्रतिमा जर तुम्हाला उंचवायची असेल तर एसटीचे बस स्टँड बी चांगले करावं लागतील, एसटीच्या बसेस बी चांगल्या ठेवावं लागतील. त्याच्यामध्ये तुम्ही हवाई हॉस्टेस काय जे असेल ते हवाई सुंदरी प्रमाणे काय अजून सुविधा वाढवायच्या तर वाढवा. एका गाडीमध्ये काय तुम्हाला जास्तीत जास्त प्रवासासाठी चांगलं करता येते ते करा, पण दुसऱ्या अँगलनं त्याच एका नाण्याची दुसरी बाजू म्हणजे कर्मचाऱ्याच्या हितासाठी जे काही करता येते तेवढं चांगलं करा. एसटी कर्मचाऱ्यांना समाधानकारक पगार जर मिळाली, समाधानकारक पगार मिळाली, ती व्यवस्थित स्वतःची लेकरं मुलं बाळं शिकवतील. त्यांच्यासाठी मेडिकल कॅशलेस करणं गरजेचं आहे. कारण आज गोरगरीब कुटुंबातून शेतकऱ्याचे पोरं हे एसटीमध्ये काम करतायत, सर्वसामान्याचे पोरं हे एसटीमध्ये काम करतायत, त्यांच्यासाठी काहीतरी निर्णय घ्या. गोगावले साहेब, जर या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काही करायचं असेल तर खूप काही एसटीमध्ये, परंतु या गोरगरीब लेकरांचे आशीर्वाद घ्या, गोरगरीब कुटुंबातील मुलांचे आशीर्वाद घ्या. आमच्यासारखे कर्मचारी म्हणजे एक श्रीमंत घरचे नाहीत, खूप गोरगरीब कुटुंबातून आलेलो होतो आणि आम्ही एसटीत काम करतोय. तुमच्या हातात योगायोगानं त्या एसटीचं अध्यक्षपद आलेलं आहे. तुम्ही एका बाजूने एसटीसाठी निर्णय घेतात ते चांगलंच आहे, परंतु दुसऱ्या बाजूनं कर्मचाऱ्यांचा सुद्धा बाजू निर्णय घ्या. कारण आमच्या एसटीतल्या संघटना नालायक आहेत, त्यांना ठोसपणे एसटी कर्मचाऱ्यांना काही मिळवून द्यायचं नाही. त्यांना आजपर्यंत 25-30 वर्षाला राजकारण केलंय. मित्रांनो, हतबल का व्हावं लागायलंय? या संघटना नालायक आहेत, कळतायत, परंतु मित्रांनो आपली सुद्धा चूक आहे. मी 6 महिने झालं बघतोय, तुम्हाला ह्या संघटना नालायक हे कळतात, एसटीतल्या कर्मचाऱ्यांना संघटना नालायक हे कळत आहेत, परंतु एका बाजूने आमच्यासारख्या तळमळ करणाऱ्याला ताकद द्या, ताकद द्या, आमच्या पाठीशी राहा, आम्ही ठोस निर्णय घेऊ. सरकारला काय कसं दाबायचंय ते दाबू, कुठलाही सरकारचा कुणी जे कुणी राज्य करतेत त्याला कसं झुकवायचं तर झुकू. त्या गोष्टी फक्त तुमची जर एकी असेल तर आम्ही करू शकतो, फक्त तुम्ही एकत्रित या. भावांनो, जे मागं पडलेल्या गोष्टी ते मिळवायचे असेल तर एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही किंवा बंद केल्याशिवाय पर्याय नाही. वाजवून सांगतो, जर प्रेमानं एखादी गोष्ट मिळत नसेल तर त्या गोष्टीला बंद करावंच लागणार.
तुम्हाला वाटत असेल बंद बंद किती वेळेस करायचं, बंद नाही करायचं तर भोगत राहा. भोगल्याशिवाय पर्याय नाही. भोगायचंय का मिळवायचं ह्याची तयारी करा. आणि हे जे लोक आहेत ना, हे लोक नालायक आहेत. परत परत सांगतो, यांच्यात क्षमता नाहीये. तुम्ही एकत्रित या आणि तुम्ही एकत्रित येऊन हे सुद्धा काय करतात, गुलाल उधळतात. एखादा हाडूक टाकलं ना कसं असतंय, तसं मिळालं की हे त्या तोंडात घेतात आणि भोकाय चालू करतात. एवढंच आहे मित्रांनो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला ठोस मिळवायचं असेल तर, सक्षम मिळवायचं असेल तर आपल्या पाठीशी राहा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. हे लोक नालायक आहेत, परत परत सांगतोय. या गोष्टीचं आत्मचिंतन करा. व या ठिकाणी मी जास्त काही सांगणार नाही, कारण तुम्हाला कितीही सांगितलं तरी तुमच्यावर परिणाम होत असल्याला दिसून येत नाही भावांनो. कारण तुमच्यावर सांगितल्यास थोडंफार तरी बदल व्हायला पाहिजे. वेगवेगळ्या मिटिंग ठेवतोय, ऑनलाईन मिटिंग ठेवतोय, मंगल कार्यालयात मिटिंग ठेवतोय, तुमची उपस्थिती पाहिजे. तुमची ताकद जर नसेल, तुम्ही रात्रंदिवस जरी ओरडलो तरी काही उपयोग नाही. त्याच्यामुळं भरत सेठ साहेबांना सुद्धा माझी विनंती, एका बाजूने तुम्ही जे काही निर्णय घेतात त्याचं स्वागत आहे, परंतु दुसऱ्या बाजूने कर्मचारी सुद्धा त्या ST मध्ये काम करतोय, त्याच्या दृष्टीने सुद्धा काहीतरी चांगले निर्णय घ्या, एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त कर्मचाऱ्यापर्यंत पाठवा, एवढी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.